शेतकरी मित्रांनो, नमस्कार. मी वैशाली. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, जो थेट तुमच्या आमच्या खिशाशी आणि शेतीशी निगडीत आहे. तो म्हणजे खाद्यतेलाचे भाव आणि सरकारी धोरणे. आपल्या सर्वांना आठवत असेल की खाद्यतेलाचे भाव नियंत्रणात आणण्यासाठी सरकारने काही काळापूर्वी आयात शुल्कात मोठी कपात केली होती. विशेषतः ऐन खरीप लागवडीच्या तोंडावर 30 मे रोजी सरकारने कच्चं सोयातेल, कच्चं पामतेल आणि कच्चं सूर्यफूल तेलावरील आयात शुल्क 27.5 टक्क्यांवरून थेट 16.5 टक्क्यांपर्यंत खाली आणले होते. म्हणजेच जवळपास 11 टक्क्यांची ही कपात होती. सरकारचा यामागचा उद्देश होता की देशातील खाद्यतेलाचे भाव कमी व्हावेत आणि ग्राहकांना दिलासा मिळावा. परंतु ज्या उद्देशाने ही शुल्क कपात केली गेली, तसं चित्र बाजारात दिसत नाहीये. उलट आंतरराष्ट्रीय बाजारात आता खाद्यतेलाच्या भावांमध्ये तेजी आली आहे. त्यामुळे देशातही खाद्यतेलाचे भाव वाढताना दिसत आहेत. आता सरकार पुन्हा एकदा खाद्यतेलाचे भाव कमी करण्यासाठी दबाव आणण्याच्या तयारीत असल्याचं चित्र आहे. त्यासाठी सरकारने नुकतीच उद्योगांची बैठक घेऊन त्यांना विक्रीचे भाव कमी करण्याच्या सूचनाही दिल्याचं समजते. मात्र उद्योगांचे म्हणणे आहे की जर आयातच महाग होत असेल तर विक्रीचे भाव कसे कमी करायचे? आता आपण आंतरराष्ट्रीय बाजारातली परिस्थिती समजून घेऊया. खाद्यतेलाचे भाव वाढण्यामागे दोन तीन प्रमुख कारण आहेत. यातील सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे इस्रायल आणि इराण यांच्यातील वाढता तणाव. या तणावामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाचे म्हणजेच क्रूड ऑइलचे भाव वाढले आहेत, जे आपण इंधन म्हणून वापरतो. कच्च्या तेलाचे भाव वाढल्यामुळे साहजिकच बायोफ्युअलसाठी म्हणजेच बायोडिझेलसाठी खाद्यतेलाची मागणी वाढली आहे. याचा थेट परिणाम म्हणून आंतरराष्ट्रीय बाजारात खाद्यतेलाच्या भावात सुधारणा दिसून येत आहे. पाम तेलाचे दर वाढण्यामागे इंडोनेशिया आणि मलेशिया या प्रमुख उत्पादन देशांमधील दरवाढ हे कारण आहे. बुर्सा मलेशिया बाजारातही पाम तेलाच्या वायद्यांमध्ये तेजी दिसून आली आहे. त्याचप्रमाणे सोया तेलाच्या भावातही सुधारणा झाली असून त्याचेही भाव वाढलेले आहेत. जर आपण आयात शुल्क कमी केल्यानंतरचे दरांची तुलना केली, म्हणजेच 30 मे पूर्वीचे दर आणि आत्ताचे दर पाहिले, तर कच्च्या सोया तेलाच्या आणि कच्च्या पामतेलाच्या दरांमध्ये चांगलीच वाढ झालेली दिसतेय. आयात शुल्क कमी करण्यापूर्वी कच्च्या सोया तेलाचे भाव सुमारे 1001 डॉलर प्रति टन होते. आता हे भाव जवळपास 61 डॉलरनी वाढून 1062 डॉलर प्रति टन एवढे झाले आहेत. पाम तेलाचीही तीच स्थिती आहे. कच्च्या पामतेलाचे दर आयात शुल्क कमी करण्यापूर्वी 995 डॉलर प्रति टन होते, ते आता 1030 डॉलर प्रति टनवर पोचले आहेत. थोडक्यात, आपल्या भारत सरकारने जरी खाद्यतेलाचे भाव कमी करण्यासाठी आयात शुल्क कमी केले असले तरी आंतरराष्ट्रीय बाजारातच कच्च्या तेलाचे भाव वाढल्यामुळे देशातही भाव वाढत आहेत. मात्र सरकारला याचा फारसा फरक पडत असल्याचे दिसत नाही. सरकारचे भाव नियंत्रणाचे धोरण अजूनही सुरूच आहे. नुकतीच केंद्रीय ग्राहक व्यवहार विभागाच्या सचिवांनी उद्योगांची बैठक घेऊन विक्रीचे भाव कमी करण्याच्या सूचनाही दिल्या.
त्यांचे म्हणणे आहे की सरकारने ज्या प्रमाणात शुल्क कमी केले त्या प्रमाणात विक्रेत्यांनी तेलाचे भाव कमी केलेले नाहीत. तर दुसरीकडे आयातदार आणि विक्रेत्यांचे म्हणणे आहे की आंतरराष्ट्रीय बाजारात भाव वाढल्यामुळे आणि सरकारने शुल्क कमी केल्यामुळे जी तफावत निर्माण झाली त्यामुळे विक्रीचे दर वाढलेले आहेत. या सगळ्या परिस्थितीचा फटका मात्र आपल्या सोयाबीन उत्पादक आणि इतर तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांना बसत आहे. मागच्या हंगामात म्हणजेच खरीप हंगाम 2024मध्ये हाती आलेल्या सोयाबीनसह इतर तेलबिया पिकांच्या दरावर याचा दबाव आहेच, पण नव्या हंगामातील लागवडीवरही याचा परिणाम होऊ शकतो असे अभ्यासकांचे मत आहे. गेल्या 2 वर्षांपासून सोयाबीनसह इतर तेलबियांचे भाव सातत्याने कमी होत आहेत. यंदा तर भाव उत्पादन खर्चापेक्षाही कमी झाले आहेत. हमी भाव मिळणे तर दूरची गोष्ट झाली आहे. आता खरीपाची लागवड सुरू आहे. या परिस्थितीत शेतकरी सोयाबीनची लागवड कमी करण्याची शक्यता आहे असा अंदाज व्यक्त केला जात आहे. तसेच इतर तेलबियांचे उत्पादनही कमी होण्याची शक्यता कृषी तज्ज्ञ व्यक्त करत आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर जर सरकारने महागाई नियंत्रणाच्या नावाखाली आणखी कठोर धोरणे राबवली तर त्याचा थेट फटका आपल्या शेतकऱ्यांना बसू शकतो अशीही भीती व्यक्त केली जात आहे. शेतकरी मित्रांनो, सरकारच्या या धोरणाबद्दल तुम्हाला काय वाटते? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव आणि सरकारी धोरणांचा सविस्तर आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या महाअंदाज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.